Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
कुस्ती संकुल वडकी.
गावचा इनाम 10,000 रुपये.
गावचा इनाम रक्कम रुपये 10,000. सागर तात्या काळे 1000, 11,000 रुपये.
राजाभाऊ.
जगन्नाथ मारुती मोरे 1000 रुपये, 12,000 रुपये. राजेंद्र गायकवाड 1000 रुपये, 13,000 रुपये. राजेंद्र मारुती झेंडे 1000 रुपये, 14,000 रुपये. या ठिकाणी पप्पू काळे 1000 रुपये, 15,001 रुपयावर ही कुस्ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
यांचं या ठिकाणी आगमन, दोघांचंही पंचक्रोशीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
ना ना अंगावर येतं ना.
या ठिकाणी आलेल्या पत्रकार बंधूंचं ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत. चावडी न्यूजचे त्या ठिकाणी संपादक पत्रकार निलेशजी जगताप, त्याचप्रमाणे सकाळचे पत्रकार दत्तानाना भोंगळे यांचे या ठिकाणी कुस्ती पंच कमिटी आणि समस्त ग्रामस्थ दिव्य पंचकृषी यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
झालेली कुस्ती या ठिकाणी भाऊसाहेब झेंडे यांचा पुत्र शुभम झेंडे याचं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत.
पैलवान गोरखनाथ झेंडे यांच्या हाताशी असणारा जो पैलवान आहे, त्याला या ठिकाणी जोड पाहिजे पहा.
वडकी आणि काळेवाडी. वडकी आणि काळेवाडी या पण तयार राहायचंय.
अण्णा, इथून पुढे आता कोणाची कुस्ती लागली नाही तर त्याचा सत्कार सन्मान हा विषय घेतला जाणार नाही. ग्रामस्थांच्या वतीने कुठल्याही प्रकारचं मानधन दिलं जाणार नाही. त्यांनी कुस्तीच करावी अशी विनंती आहे. बरोबर 7:15 वाजता या ठिकाणी शेवटची कुस्ती चालू होणार आहे असं या ठिकाणी पैलवान मंडळींना नमूद करतोय. शेवटची आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय. या ठिकाणी आपलं सहर्ष असं स्वागत. चला.
रुपेश येऊ शकतात का?
अण्णा, अण्णा.
विनोद पैलवानचं पोरगा आहे.
अण्णा, ए अरे विरुद्ध काळेवाडी.
होणारी कुस्ती भोर विरुद्ध काळेवाडी.
काळेवाडीचा पैलवान आहे.
लाल चड्डीवाला पैलवान या ठिकाणी काळेवाडी आणि उजव्या हाताशी सागर तात्यांच्या हाताशी असलेला पैलवान भोरचे.
बोरचा आहे. गावचे इनाम 7,000 रुपये.
गावचा इनाम रक्कम रुपये 7,000, सागर तात्या काळे 500 रुपये, जगन्नाथ भाऊ मोरे 500 रुपये.
काळेवाडी, वाई आणि सिन्नर, भोर आणि पुणे या पैलवानांनी तयार राहायचंय. आता कुस्त्या टिपल्याचं बंद झाले.
प्रकाश दादा पवार यांच्याकडून 500 रुपये.
पैलवान.
घ्या पुढची कुस्ती घ्या. संदीप, किती कुस्ती आहेत तिथं?
पहिलवान सुनील शेठ झेंडे, सुनील तात्या झेंडे यांच्या हाताशी असलेल्या पैलवानाला जोड पाहिजे.
महाराज कुस्त्या किती आहेत?
दंड वाजवा जरा दंड. 1 2 3 4 5 6 7 7 आहेत.
अरे
तात्या 7 कुस्त्या हातात येतात आपल्या आता 9,
9 आहेत, 9 9.
आता आता थांबवा, आता थांबवा कुस्त्या.
कोणार्की, काळेवाडी, वाई, सिन्नर.
आता तुम्हीच कुस्त्या लावू नका तिकडे पंचांनी.
आता तिकडे कुस्ती तुम्ही लावला
आता तुम्ही तिथं टिपण करणारे नाही ना.
बंद केलं आता.
आखाड्यामध्ये किती कुस्त्या आहेत बघा, आणि याच्यानंतर जे 7 कुस्त्या असतील तुमच्या किंवा 9,
सुनील
एकूण 10 कुस्त्या टिपलेल्या 7 आणि चालू 3 कुस्त्या.
याच्यानंतर आता कुस्ती लागली जाणार नाही, शेवटची कुस्ती होईल.
यानंतर कुस्ती लावली जाणार नाही याची पैलवानांनी नोंद घ्यावी.
कुणाचाही सत्कार केला जाणार नाही सुनील तात्या.
पाहिलो
बरं ठीक आहे, चला त्याला एकदा फिरवा फिरवा.
अण्णा काळे यांच्या स्मरणार्थ बाबा काळे यांच्याकडून 200 रुपये
जानुबाई सोसायटीचे चेअरमन ज्ञानदेव रघुनाथ पवार यांच्याकडून
चला
आणि मंदार तात्या पवार यांच्याकडून 200 रुपये.
या ठिकाणी 500 रुपये.
कोणतं गाव?
ठीक आहे.
कोणार्क काकडे आणि प्रतीक आवारे वडकी या दोन्ही पैलवानांनी तयार राहायचंय. एकदाच नाव घेतलं ना पैलवानांचं, त्यांनी लगेच हजर राहायचं आखाड्यामध्ये.
अण्णा, पुढची कुस्ती सिंध आणि वाई.
पुढची कुस्ती सिंध भोर आणि वाई.
गावचा इनाम 5,000 रुपये.
गावचा इनाम रक्कम रुपये 5,000, सागर तात्या काळे 500 रुपये, जगन्नाथ भाऊ मोरे 500 रुपये, राजेंद्र गायकवाड 500 रुपये, पप्पू काळे 500 रुपये.
दिलीप सीताराम पवार 200 रुपये.
या ठिकाणी अमित भाऊ काळे 500 रुपये, पोलीस पाटील बाळासाहेब ज्ञानबा झेंडे 500 रुपये, माजी आदर्श सरपंच गुलाब तात्या झेंडे 500 रुपये, संदीप महाराज 500 रुपये,
अण्णा अण्णा, इथून पुढच्या प्रत्येक कुस्तीला राजेंद्र मारुती झेंडे यांचे 1,000 रुपये.
राजेंद्र मारुती झेंडे उद्योजक 1000 रुपये, पोपट दसरा झेंडे 500 रुपये.
विद्यमान सरपंच शोभाताई दिलीपबाबा झेंडे 500 रुपये.
चालू कुस्तीवर दिव्य पंचक्रोशीचे माजी आदर्श सरपंच अमित भाऊ झेंडे 500 रुपये, पांडुरंग रामचंद्र झेंडे 500 रुपये.
कोणार्क काकडे आणि प्रतीक आवारे वडकी. चला पैलवान तयार आहे का?
चला पुढची कुस्ती का पैलवान?
भोर आणि काळेवाडी, वाई आणि सिन्नर.
एक मिनिट, एक मिनिट.
चला लवकर.
मागे मागे मागे.
दादा, पुढची कुस्ती नवी खडकी आणि झेंडेवाडी.
पुढची कुस्ती नवीन खडकी आणि झेंडेवाडी.
गावचा इनाम 4000 रुपये.
गावचा इनाम रक्कम रुपये 4000. सागर तात्या काळे 500 रुपये.
राजाभाऊ झेंडे 1000 रुपये.
राजाभाऊ झेंडे 1000 रुपये. दिवे पंचक्रोशीच्या विद्यमान सरपंच शोभाताई दिलीपराव झेंडे 500 रुपये. या ठिकाणी नॅशनल कबड्डी चॅम्पियन प्रकाश दादा पवार यांचे 500 रुपये. ठीक आहे.
हा हिरो.
भैरवनाथ केसरी चैतन्य काळे सोनवरी याला या ठिकाणी सन्मानित केले जाते.
त्या शर्ती.
त्यांना चैतन्य काळे यांना विनंती की आपण या ठिकाणी पप्पू काळे यांच्या शुभ हस्ते त्या चैतन्य काळे यांना सन्मानित करायचे. पप्पू.
अण्णा, मानधन सांगा.
पप्पू, नारळ घेऊन जा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील, संयोजकांचा निर्णय अंतिम राहील.
पत्रकार सन्माननीय सुनीलजी लोणकर याचं दिवे पंचक्रोशीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत.
मानधन द्या ना.
पत्रकार एटीजी माने आणि पत्रकार सुनीलजी लोणकर यांचं या ठिकाणी आगमन. त्यांचं एक अमृतजी भांडवलकर, अमृतजी भांडवलकर पत्रकार यांचं या ठिकाणी आगमन. दिवे पंचक्रोशीच्या वतीने सर्व पत्रकारांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. बराबरी सुटलेले जरा घ्या पटकन सरपंच.
समाजसेवक सन्माननीय माऊली घारे यांचं या आखाड्यावर आगमन.
आणि पुढारीचे पत्रकार.
चिंचेच्या तालमीचे वस्ताद सन्माननीय बाळासाहेब कोलते यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
या ठिकाणी
अशोकरावजी झेंडे यांच्या शुभहस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
पुढारीचे पत्रकार निलेशजी झेंडे यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
पंच कोण या कुस्तीला?
चालू कुस्तीला नॅशनल कबड्डी चॅम्पियन प्रकाशदादा पवार यांच्याकडून 500 रुपये.
हे बघा, चालू कुस्ती लावण्यासाठी उद्योजक रवींद्र पवार आपल्याला विनंती, आपण आखाड्यामध्ये यायचंय.
इनाम 4000 रुपये.
गावचा इनाम 4000 रुपये. सागर तात्या काळे 500 रुपये. माजी सरपंच अमित भाऊ झेंडे 500 रुपये, 5000 रुपये. शोभाताई दिलीबाबा झेंडे 500 रुपये.
कुस्ती लावण्यासाठी जे मान्यवर सांगितले त्यांना पाठवून द्या ना.
हे पहा, ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केलाय.
या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी जानुबाई सोसायटीचे माजी चेअरमन रवींद्रजी पवार, विद्यमान सदस्य ग्रामपंचायत दिव्या सुहासरावजी पवार.
या ठिकाणी राजेंद्र मारुती झेंडे आपल्यालाही विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे.
राजेंद्र मारुती झेंडे उद्योजक आपण आखाड्याचा नॅशनल कबड्डी चॅम्पियन प्रकाशदादा पवार जा ना.
अधिक बापू पवार.
पुणे बोर, उरुळी देवाची सासवड आणि मुंडवा तालीम सासवड, वडकी काळेवाडी.
सुस्वागतम सुस्वागतम. या मनपूर्वक असं स्वागत, मनपूर्वक असं स्वागत.
अण्णा दादा, पुढची कुस्ती भोर आणि पुणे.
चालू कुस्ती भोर आणि पुणे.
गावचा इनाम 7000 रुपये.
गावचा इनाम 7000 रुपये. सागर तात्या काळे 500 रुपये. राजाभाऊ काळे 500 रुपये. 7500 रुपये, 8000 रुपये.
राजेंद्र मारुती झेंडे 1000 रुपये.
राजेंद्र मारुती झेंडे उद्योजक 1000 रुपये, 9000 रुपये. सतीश भाऊ झेंडे 500 रुपये, 9500 रुपये. बबनराव लडकत माजी सरपंच 500 रुपये, 10,000 रुपये. चालू कुस्ती इनाम रुपये 10,000 रुपये.
चालू कुस्तीवर इनाम रुपये 10,001. या ठिकाणी संदीप बबन झेंडे, संदीप बबन झेंडे यांच्याकडून हरिभक्तीपरायण संदीप बबनराव झेंडे यांच्याकडून मखरी करता पहिला 1000 रुपये आणि आत्ताचे 4000 असे एकूण 5.
चला गोरख पंच म्हणून काम पाहा तुम्ही.
समाजसेवक सन्माननीय माऊली घारे, माऊलीदादा घारे, आपणास विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवर यायचे. माऊली घारे.
माऊलीदादा घारे आपलं पंचक्रोशीच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत.
चला, पहिलवान चला.
अण्णांनी आपल्याला विनंती केली, आपण स्टेजवरती यायचंय.
हॅलो, हां कुठे आहे? बरं बरं बरं.
अण्णा, ज्येष्ठ निवेदक आणि आमचे मार्गदर्शक दादासाहेब गारे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि कुस्ती लावण्यासाठी त्यांना आखाड्यामध्ये या ठिकाणी पाचारण करावं आणि उपस्थित असणारे जे ग्रामस्थ असतील त्यांनाही त्यांच्या समवेत पाठवून द्यावं.
तात्या त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावा आणि त्यांचं दिवे पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करा.
नक्कीच दादा, घेऊ घेऊ ना. ही होणारी कुस्ती सासवड विरुद्ध हडपसर. हा जगताप पैलवान, सासवडचे प्रसिद्ध पैलवान प्रकाशदादा जगताप यांचा चिरंजीव आहे आणि दुसरा पैलवान या ठिकाणी हडपसरचा आहे. तर ही कुस्ती लावण्यासाठी या ठिकाणी आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ निवेदक दादासाहेब गारे या ठिकाणी आलेले आहेत. मी जगोबादादा मोरे यांना विनंती करतो की दादांचा आपण या ठिकाणी नारळ देऊन सन्मान करावा आणि ही कुस्ती सुद्धा दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी लावावी.
दादा इकडं बघा, हा लावा आता कुस्ती. ते नारळ द्या माग. हा तिकडं बघा जरा, पांगून थांबा पहिलं ना अशी. हा डावा पाय पुढं घ्या दादा, मध्ये या.
या कुस्तीला इनाम, गावचा इनाम 10,000 रुपये.
गोरख झेंडे यांच्याकडून 200 रुपये. पहिलवान जगुदादा मोरे यांच्याकडून 200 रुपये. हे पहा शेवटची कुस्ती. पैलवान प्रतीक जगताप पुरंदर केसरी शिवाजी व्यायामशाळा सासवड विरुद्ध पैलवान शुभम थोरात महाराष्ट्र चॅम्पियन राष्ट्रीय कुस्ती संकुलन वडकी
वडकी आणि काळेवाडी चला लवकर आतमध्ये. तात्या एवढी एक कुस्ती लावली. वडकी आणि काळेवाडी आणि काळेवाडी
यांनी तयार व्हायचंय.
बराबरी सोडल्या पंचांच्या नियमाने पैसे द्यायचे बरं का.
दादा,
सागर तात्याचे हाताशी असलेले पैलवान
वडकी विरुद्ध काळेवाडी,
वडकी विरुद्ध काळेवाडी
महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ता गायकवाड यांचे बाचे
महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ता गायकवाड यांचे वाचे
आणि आमच्या गावामधील शिवशंभो दुकानदार म्हणून जे आहेत दत्ता काळे,
प्रसिद्ध व्यापारी दत्ताशेठ काळे यांचे चिरंजीव.
अशी कुस्ती लागते. गावचा इनाम 11,000 रुपये.
गावचा इनाम 11,000 रुपये. सागर तात्या काळे 1,000 रुपये. राजेंद्र मारुती झेंडे 1,000 रुपये, 12,000 रुपये, 13,000 रुपये. माजी सरपंच अमितभाऊ झेंडे 1,000 रुपये, 14,000 रुपये. विद्यमान सरपंच शोभाताई दिलीपबाबा झेंडे 1,000 रुपये. चालू कुस्ती 15,000 रुपये.
दिवे पंचक्रोशीचे माजी सरपंच अमित भाऊ झेंडे यांच्याकडून चालू कुस्तीला 500 रुपये,
विजयराव सोनवणे 500 रुपये.
1000 रुपये.
राजेंद्र मारुती झेंडे 1,000 रुपये.
पोपट दशरथ झेंडे यांच्याकडून चालू कुस्तीला 1000 रुपये.
विशाल एंटरप्राइजेसचे मालक विजयजी सोनवणे यांच्याकडून 500 रुपये.
आता एकच कुस्ती आहे ना शेवटची?
शेवटची.
चला.
पैलवान प्रतीक जगताप विरुद्ध शुभम थोरात. प्रतीक जगताप पुरंदर केसरी, शुभम थोरात महाराष्ट्र चॅम्पियन. ही शेवटची कुस्ती होईल.
पहिलं नाव सांगा.
दादा मारली का जगू दादा? मारली कुस्ती. चला. नाही नाही, 15,000 नाही, ही दुसरी ती 15,000ची दुसरी चालू आहे. ही 11,000 रुपये होते.
हा माऊली आता परत येईल ना मला हा?
गेले मागील 5 वर्ष ज्याने महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन गाजवलंय, अनेक पदकांचा मानकरी, सुवर्ण पदकांचा मानकरी, या सुवर्ण पदकाला गवसणी घालणारा या ठिकाणी शुभम थोरात आखाड्यात आलेला आहे. वडकीच्या अनिकेत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी वडकीला तो सराव करतोय आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये एक चांगल्या पद्धतीचा पैलवान, गरीब घराण्यातला पैलवान या ठिकाणी आज आपल्या आखाड्यामध्ये आलाय. येणाऱ्या काळामध्ये भावी महाराष्ट्र केसरी म्हणून साठी महाराष्ट्र त्याच्याकडे पाहतोय. टाळ्यांच्या गजरात त्याचं एकदा स्वागत करा.
टाळ्या वाजवून स्वागत करा.
आणि त्याच तोलामोलाचा शेवटची कुस्ती ज्याच्याबरोबर होणार आहे तो प्रतीक जगताप.
प्रतीक जगताप.
कोथरूड या ठिकाणी जे महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं, माननीय खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी ते आयोजित केलेलं मैदान होतं. त्या मैदानामध्ये अण्णा 87 किलोचा तो 97 किलोमधला तो सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. त्याच्याकडे सुद्धा पुरंदर तालुका महाराष्ट्र केसरी भावी म्हणून साठी पाहतोय. आणि गेल्या मागच्या आखाड्यामध्ये सुद्धा दादा इथं मी नमूद केलं होतं, पुरंदर तालुक्यातला जो कोण पैलवान महाराष्ट्र केसरी होईल त्याला आपल्या दिवा ग्रामस्थांच्या वतीने 1 लाख रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी जाहीर केलं जाईल.
नक्की नक्की, ठीक आहे.
धन्यवाद. घ्या चला दादा घ्या.
घ्या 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 चला.
चला.
नाही येतो आज सरा ना जरा खांद्यात खांदा घाला आज सरा. निलेश भाऊ हात होणार पुढं
तुम्ही नसला तरी चालेल तात्या. हो, जाऊ का पुढे? झालं का?
अहो ते गोष्ट ना द्या कातवा महाराजांची काय.
जाऊ का?
महाराज की.
ओके, चला.
अण्णा, या ठिकाणी शेवटची जी कुस्ती होत आहे, शुभम थोरात आणि
शुभम थोरात विरुद्ध प्रतीक जगताप.
प्रतीक जगताप. गावचा इनाम 31,000 रुपये.
गावचा इनाम रक्कम रुपये 31,000. सागर तात्या काळे 1000 रुपये, 32,000 रुपये.
राजाभाऊ झेंडे 2000 रुपये.
राजाभाऊ झेंडे 2000 रुपये, 33,000, 34,000 रुपये.
51 वर न्या.
या ठिकाणी सागर तात्या काळे 1000 रुपये. या ठिकाणी अमिती काळे 1000 रुपये.
जगोबादादा मोरे यांचे 2000 रुपये.
जगोबादादा मोरे 2000 रुपये. या ठिकाणी सुभाषरावजी पवार.
अमित भाऊ झेंडे यांच्याकडून 1000 रुपये. माजी सरपंच गुलाब तात्या झेंडे यांच्याकडून 1000 रुपये. साधना सहकारी बँकेचे अधिकारी राजाभाऊ काळे यांच्याकडून 1000 रुपये. सतीश भाऊ झेंडे 1000 रुपये. पोलीस पाटील बाळासाहेब गेनबा झेंडे 1000 रुपये. कातवनाथ विकास सोसायटीचे चेअरमन शीतकल 1000 रुपये.
हरभरे.
माजी सरपंच बबनराव लडकत 1000 रुपये.
रवींद्रजी पवार 1000 रुपये. नॅशनल कबड्डी चॅम्पियन प्रकाशदादा पवार 1000 रुपये.
सखाराम बापू राऊत यांच्या स्मरणार्थ राऊत यांच्याकडून 1000 रुपये.
मध्ये नका येऊ.
विद्यमान सरपंच शोभाताई झेंडे 1000 रुपये. दिलीप भारती झेंडे उद्योजक 1000 रुपये. विनायक तात्या झेंडे 1000 रुपये.
हॅलो.
चालू कुस्ती.
चालू कुस्तीवर इनाम रुपये 51,000.
पोचलाय का?
कुस्ती झटपट आणि चिटपट.
दादा, पंच राजाभाऊ गायकवाड यांचे 1000 रुपये.
चालू कुस्तीवर पोपटराव दसरा झेंडे 1000 रुपये.
कुस्ती पंच राजेंद्र गायकवाड यांच्याकडून 1000 रुपये.
दत्ता शेठ. ओबीसी सेलचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ता शेठ राऊत 1000 रुपये.
55,000 रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
चालू कुस्ती इनाम रुपये 55,000 रुपये. कुस्ती झटपट आणि चिटपट झाली तर, अन्यथा पंचांच्या मर्जीप्रमाणे इनाम दिला जाईल.
ग्रामस्थांनी आणि पैलवान मंडळींनी केलेल्या सहकार्यामुळे रामभाऊ दादा, आज आपल्याला सगळ्यांना वेळेत घरी जाता येणार आहे. आज उरसाचा महत्वाचा दिवस आहे. त्याबद्दल पैलवान मंडळी आणि ग्रामस्थांना, सर्व देणगीदारांना, सर्व सहकार्य करणाऱ्यांना, कुणी तनाने असेल, कुणी मनाने असेल, कुणी धनाने असेल, कुणी श्रमदानाने असेल, आमचे वाजंत्री मंडळी असतील, खाणणारे असतील, आखाडे बनवणारे असतील, मांडववाले असतील, साऊंड सिस्टीमवाले असतील, या सर्वांना मी समस्त ग्रामस्थ दिवे पंचकृषी यांच्या वतीने धन्यवाद देतो.
शेवटची कुस्ती पैलवान प्रतीक जगताप, पुरंदर केसरी.
नाथ साहेबाचा.
चांगभले.